नौसिनभाई, तुम्ही कोकण नगर प्रभागातून निवडणूक लढताय. नगर परिषदेच्या निवडणुकीत तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात. कशा पद्धतीने तुम्हाला उमेदवारी मिळाली आणि कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, काय प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
नक्कीच आम्ही कोकण नगर प्रभाग क्रमांक 4 ब मधून मी सर्वसाधारण म्हणून निवडणूक लढवत आहे. तसेच माझ्याबरोबर आमच्या महिला उमेदवार आमची माझी बहीण मुनव्वर सुलताना फरहान मुल्ला याही निवडणूक लढवत आहेत. आपण प्रश्न असा केलात की तुम्हाला उमेदवारी कशी मिळाली, तर उमेदवारी आमच्या कामामुळेच आम्हाला मिळाली असं आम्हाला वाटतं आहे. आम्ही जवळजवळ 4 ते 5 वर्ष आमच्या संपर्क कार्यालय तसेच जनसंपर्काच्या माध्यमातून इकडचे स्थानिक लोकांशी सदैव संपर्क करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांची कामे आम्ही मार्गी लावलेली आहेत आणि कुठलाही भेदभाव न करता आणि एकदम संघटितपणे आम्ही कामं केलेले आहेत. आणि असं कुठलं काम नाही की जे आम्ही नाही केलं इकडे जनतेचं. आणि जनतेनेच ठरवलेलं आहे, जनतेनेच आम्हाला सांगितलं आहे की आता आता इकडचे बदलाव पाहिजे इकडच्या जनतेला, तर तुम्ही यावेळी निवडणूक लढवा. आणि आम्ही तसा जनतेच्या आग्रहाखातीरच आम्ही हा इकडचा निर्णय घेतलेला आहे निवडणूक लढवण्याचा.
बरोबर. तुमच्या दोन्ही जागा विजयी होतील काय, काय वाटते तुम्हाला?
नक्की, निश्चित आणि बहुमताने विजयी होतील आमच्या दोन्ही जागा.
बरोबर.
कारण कामानेच आमचं नाव आहे, त्याच्यामुळे नक्कीच. आणि जर आम्हाला जनतेने ते संधी दिली, कारण जनता पण जाणून आहे की जर नगरसेवक नसताना, लोकप्रतिनिधी नसताना इकडे आम्ही जर कामं केलेली आहेत, तर जेव्हा आम्ही इकडे निवडून जाऊ नगरपालिकामध्ये, तर नक्कीच आम्ही योग्य प्रकारे जनतेला न्याय देऊ कामाच्या बाबतीत.
आता सगळ्यात तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत? रस्ते असेल, नगरपालिकेच्या माध्यमातून जी कामं व्हायला हवी होती ती झाली होती का? काय वाटतं तुम्हाला, लोक काय म्हणतायत?
लोक म्हणजे अक्षरशः चिडलेले आहेत की कधी इकडे आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून इथे बदल करून बदल घडवतो आणि आम्हाला संधी देतो, असं लोकच स्वतः वाट पाहतात. खास करून रस्ते तर म्हणजे आता काय म्हणायचं, तर जे रत्नागिरी शहरामध्ये जे हाल आहेत तेच कोकण नगरमध्ये याच्यापेक्षा भयानक हाल आहेत.
बरोबर. पाण्याचे काही प्रश्न आहेत का?
पाण्याचे प्रश्न म्हणजे पाण्याचा तर मी म्हणेन खूप मोठा प्रश्न आहे. मी वेळोवेळी ते प्रश्न सोडवण्याचे पण प्रयत्न केलेले आहेत. पाण्याची जी नवीन योजनेअंतर्गत जी लाईन झालेली आहे पाण्याची, ती लाईन मी म्हणेन एकदम बोगस लाईन आहे.
बरोबर.
जागेवर जवळ आत्तापर्यंत कीर्तीनगरपासून ते क्रांतीनगर हे जवळजवळ एक माझ्यामध्ये 300-400 मीटरचा भाग आहे. पण ज्या 300 ते 400 मीटरमध्ये जेव्हापासून पाणी नवीन योजना झालेली आहे, पाणी लाईन टाकलेली आहे, ती आजपर्यंत 70 एक वेळा लिकेज झालं असेल आणि पाणी वाहून गेलेलं असेल आणि ते एक लिकेज व्हायला जवळजवळ नगरपालिकेचे मी भरोशाने सांगू शकतो एक 7 ते 10 हजार रुपये खर्च होतात एक लिकेज काढण्यासाठी. तो खोदणे, JCB लावणे, परत तो पाईप आणून वेल्डिंग करून तो परत बसवणे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता समजा मला मध्ये गुणिले 10 गुणिले 70, 7 ते 8 लाख रुपये फक्त ह्या एवढ्या 300 मीटरच्या लाईनमध्येच खर्च झालेले असतील, हे मी कमी सांगतोय.
बरोबर.
हा आमचा जनतेचा पैसा, आमचा स्थानिकांचा पैसा आहे हे. त्याच्यामुळे एक परत आम्ही त्याच्यामुळे नवीन आल्यानंतर आम्ही हा पूर्ण भागामध्ये ही जी लाईन इकडे परस्पर सारखी सारखी जी लिकेज होते तो आम्ही नवीन त्याचा आम्ही ते सुविचार करून ठेवलेला आहे आणि हा समस्या आम्ही पूर्णपणे कायमस्वरूपी मार्गी लावणार आहोत.
बरोबर. बरोबर. तुमच्या ह्या प्रभागाच्या जवळच विमानतळ देखील होणार आहे, प्रस्तावित सुरू आहे काम. महामार्गाचंच मीरा नागपूर महामार्गाचं चौपदरीकरण तुमच्या प्रभागातूनच हे सगळं होतंय. ह्या संदर्भातले काही प्रश्न तुम्हाला काही जाणवतात का? लोकांना काही त्रास होतोय का? काय सांगाल?
आहे, त्रास होतोच आहे, पण अजूनपर्यंत ह्या आमच्या प्रभागापासून तर गेलं, पण मीरा नागपूरचं तुम्ही म्हटलं आहे, मीरा नागपूरचा तो हायवेचं काम तिथे चालू आहे, पण जो एअरपोर्ट रोडचं जे काम आहे ते अजून काय ओपन असं झालेलं नाही आहे.
बरोबर.
पण जर त्या बाबतीत जर स्थानिकांना त्या होणाऱ्या याच्यामुळे त्रास होत असेल तर नक्कीच मी इकडचं स्थानिक म्हणून मी स्वतः आणि या स्थानिक नागरिकांसाठी आम्ही रस्त्यावर तर काय वेळ पडली रस्त्यावर आडवं पाडायला वेळ आली तरी आम्ही आडवं पडून त्याच्या स्थानिकांसाठी आम्ही तिथे न्याय हक्कासाठी तिथे भांडण करणार.
हां. बरोबर. तुम्ही तुमचा नवीन एजेंडा काय घेऊन जाताय? तुम्ही तुमचा जाहीरनामा कशा पद्धतीने तुम्ही लोकांपुढे काय तुमचे प्रस्ताव घेऊन जाताय?
लोकांपर्यंत प्रस्ताव असे आहेत की हा जवळजवळ हा जो वार्ड आहे हा विकसनशील आहे, हा विकसित वार्ड नाही आहे, हा आम्हाला विकसित करायचा आहे आणि आमचे काही त्याबद्दल विजन आहेत.
बरोबर.
नक्कीच ज्या मूलभूत गरजा आहेत त्या लोकांसाठी पूर्ण करता येत नाही आहेत, आत्तापर्यंत झाले नाहीत, त्या आम्ही पूर्ण करणार.
बरोबर. बरोबर.
रस्ते, पाणी, गटार, वीज याचे नेहमीच्या कंप्लेंट आहेत स्थानिकांच्या, त्या आम्ही ह्या याचं सुरळीत नियोजन करणार आल्यानंतर.
बरोबर.
आणि इतर पण काही आहेत जे आम्ही ते आता आम्ही सांगत नाही आहोत, जनहिताचे आहेत त्या.
बरोबर. बरोबर. या माध्यमातून लोकांना तुम्ही काय काय अपील कराल, काय आवाहन कराल?
अहवाल आम्ही असंच करणार आहे. जनता आम्हाला साथ देते, आम्ही प्रचाराच्या माध्यमातून आणि सगळीकडून आम्ही जिथे जिथे जातोय दारोदारी जेव्हा प्रचार करण्याच्या वेळी तेव्हा आम्हाला म्हणतात, आम्हाला बघूनच म्हणतात की तुम्हाला यायची गरज पण नाही, आम्ही ठरवलेलं आहे.
बरोबर.
तर आम्हाला त्याबद्दल मग आव्हान करण्याची काही गरज आहेच नाही अशी आम्हाला वाटते. तरी पण आम्ही जनतेला आव्हान करतो की आम्हाला नक्कीच भरघोस मतांनी निवडून द्या, आम्ही आहोत मग त्यांच्या पाठीशी तर राहू आणि सदैव राहणार.
धन्यवाद.
Thank you.